नमस्कार मित्रांनो, मी santosh Gupta, माझ्यासोबत दत्तात्रय more. आदर्श सर्पमित्र ग्रुप चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण एक नवीन जीव वाचवण्यासाठी जात होतो. थोड्या 10 मिनिटापूर्वी आपल्याला कॉल आलेला आहे. जुन्या dhule भागात एक महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी बर्फ कारखान्याजवळ तिथे साप निघाला आहे अशी आपल्याला बातमी आलेली आहे. त्या ठिकाणी त्या सापाला वाचवूया, जीव वाचवू. तुम्ही तो माझ्यासोबत लाईव्ह राहा, बघत राहा आमचं चॅनल आदर्श सर्पमित्र ग्रुप.
मी
आज आमच्या इथे dattu बोलणे साप निघाला आमच्या इथं. आम्ही dattu बोलना कॉल केला, ते dattu बोन ते साप पकडायला आले इथं.
चला,
ते यांनी जे सुनील भाऊ आहे आमच्या बरोबर भटू भाऊ आहे, यांनी आम्हाला कॉल केलेला आहे. परंतु आता आम्ही मंदिरापाशी आलेलो आहे यांच्या इथं. आता बघू साप आपल्याला कुठं सापडतो तोपर्यंत
दिसलेला आहे साप, तो नाग आहे. नाग आपल्याला दिसलेला आहे, आपण त्या पाहू शकतात.
थांबा, तुम्ही देखा, तुम्ही थांबा थांबा.
चलो, आपण शूज घातले नाहीत कारण की मंदिर आहे, त्याच्यामुळे लोकांच्या आस्थेचा विषय असतो. मंदिरात शूज वगैरे घालून जात नाही, त्याच्यामुळे आपण शूज घातलेले नाहीयेत. तरी आपण तो पकडूया आता साप.
हे पहिले साप बसलेला आहे. आपला हिंदू धर्मामध्ये याला नाग म्हणतात आणि महादेवाचं मंदिर असल्यामुळे इथं अत्यंत जाल विषारी साप आहेच.
मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये पूजनीय असलेला देवघरापासून तर चित्रपटसृष्टीपासून विविध रूपामध्ये आपल्याला या सापाचे दर्शन होत असतात. नाग हा फणा काढून उभा राहणारा, आपल्या शत्रूला चेतावणी देणारा की बाबा रे माझ्याजवळ येऊ नकोस, माझ्याजवळ जर आलास तर तुला तुझ्या जीवाशी आणि माझ्या विषाशी तुला परीक्षा करावी लागणार. तरी ही भाषा कोणी समजत नाही आणि अनावधानाने त्या सापाला मारा जाता आणि त्या सापाच्या दंशाला बळी पडतात. मित्रांनो, हा अत्यंत जहाल विषारी साप नाग आहे. बरणी घ्या, एक बरणी, बरणी घ्या, घे तू घेतोय का? झाकण द्या, झाकण.
थोडं स्टँड
हा, हाताला आता तुझ्या मारला का? मित्रांनो, आपल्याला भटूभाऊ आणि सुनील भाऊ यांनी कॉल केला होता की आमच्याकडे साप आहे. आपण जागेवर पोहोचलो, साप पाहिला तर हा भारतीय संस्कृतीमध्ये पूजला जाणारा नाग, इंडियन कोबरा याला म्हटलं जातं, हा आपण पकडलेला आहे जुने dhule भागातून. हा मंदिरामध्ये, काशी विश्वनाथ मंदिर बर्फ कारखान्याजवळ इथून आपण हा पकडलेला आहे, सुरक्षितपणे rescue केलेला आहे. याला पुन्हा आपण निसर्गात जसा आहे तसा सोडूया. कुठल्याही सापाचा दात आपण काढणार नाही, विष काढणार नाही. मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो व्हिडिओ कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, परंतु असा कुठलाही साप पकडण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका मित्रांनो. असाच दुसरा साप तुम्ही पकडला, तुम्हाला जर ट्रेनिंग नसेल तर तुम्ही त्याला दंशाला बळी पडू शकतात, आपल्या जीवाला मुकू शकतात. कृपया आमची ही विनंती आहे की तुम्ही सापाला पकडू नये. कृपया सर्पमित्रांना बोलवा, सर्पमित्र येऊन तो साप वाचवेल. ही माझी नम्र विनंती सर्वांना की कृपया साप दिसला तर आम्हाला सर्पमित्रांना कॉल करा, आम्ही येऊन 2 मिनिटाच्या आत त्याला पकडूया. कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद मित्रांनो. आपण हा जीव वाचवला आहे. नाग, भारतीय नाग, इंडियन कोबरा याला म्हटलं जातं. छोटे बेडूक, उंदीर, पक्षी, पक्ष्यांची अंडी असे खाऊन आपली उपजीविका भागवतो मित्रांनो. तर तुम्ही आम्हाला याला पाहत असाल की आता आपण याला सोडतो आहोत पुन्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये. ठीक आहे, सोडून.
थोडा पापा त्यांना घ्या.